बेकायदा गोवंश जातीचे मांस व जनावरे बाळगणाऱ्या लोकांवर कारवाई. माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांना बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार बारामती शहरातील देवळे इस्टेट येथील माढा कॉलनी येथे काही इसम गोवंश जातीचे मांस व जिवंत वासरे बेकायदा जवळ ठेवल्याबाबत माहिती मिळाली. त्यानुसार बारामती शहर पोलीस स्टेशन व उपविभागीय अधिकारी यांच्या संयुक्तपणे कारवाई करण्यात आली. त्यामध्ये 1200 किलो गोमांस, 2 जर्सी गाई व 2 जर्सी वासरे तसेच 3 चारचाकी वाहने असा एकूण 6,42,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आला असून इसम नामे सलीम चांद कुरेशी, सुफियान रफीक बागवान, गुलाब बन्सीलाल शेख, सफेन अमीन शेख, मेनू मुबारक कुरेशी, गौस मुबारक कुरेशी, आशिफ मुक्ताफ कुरेशी अशा इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी असे काय निदर्शनात आले आहे की बारामती कचराकुंडी परिसरामध्ये 2 वाहने बेकायदेशीरपणे लावलेली आहेत व तेथे गुरांचे मांस अस्तव्यस्त अवशेषामध्ये पडलेले दिसून येत आहे. नेमके बारामतीत चालले काय असा प्रश्न बारामतीकरांना पडला आहे. तरी संबंधित गोमांस प्रकरणी खातेनिहाय चौकशी व्हावी व असं बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या इसमांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे अशी सजीव संरक्षणची मागणी आहे. तसेच बारामती नगर परिषदेच्या कचराकुंडीमध्ये हरवेळेस गोमांस टाकण्याचा प्रताप सतत घडत आहे. तरीसुद्धा बारामती नगर परिषदेचे अधिकारी का सौजन्य दाखवतात असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. गोवंश जातीच्या मांसाची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावायची असते, परंतु उघड्यावर गोमांस पडलेलं सतत आढळून बारामती नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात असणाऱ्या कचराकुंडीमध्ये सतत आढळून येत आहे. तरी हा गैरप्रकार थांबवा व जबाबदार असणाऱ्या कचराकुंडीमधील अधिकाऱ्यावर कारवाई करा अशी वेगवेगळ्या स्तरावरून मागणी होत आहे.